नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर आजची पहिली बाजार समिती होती राहता येथे कांद्याची आवक होती मित्रांनो 3074 क्विंटलची किमान दर होता 200 रुपये, कमाल दर होता 1650 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याची आवक आली होती मित्रांनो 66 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याची आवक आली होती 24,544 क्विंटलची किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1000 रुपये. आता पुढली बाजार समिती पुणे पिंपरी येथे लोकल कांद्याची आवक होती 9 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे मोशी येथे लोकल कांद्याची आवक होती 530 क्विंटलची किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 1000 रुपये व सर्वसाधारण दर होता 800 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो मंगळवेढा येथे लोकल कांद्याची आवक होती 7 क्विंटलची किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 1400 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.